श्री भगवती प्रसाद हास्य योग तर्फे गुरुपौर्णिमा साजरी. 13 वर्ष अविरत चालू असलेल्या हास्य योग क्लब संस्थापक गुरुनाथ मांजरेकर यांचं कौतुक. गुरुपौर्णिमा दिवसाचं औचित्य साधून पेण येथील श्री भगवती प्रसाद हास्य योग तर्फे गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. पेण येथील माजी नगराध्यक्ष तसेच श्री भगवती प्रसाद हास्य योग क्लबचे संस्थापक गुरुनाथ मांजरेकर अप्पा हे 13 वर्ष हास्य क्लब चालवत आहेत. त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक सहकारी नागरिकांच्या चेहऱ्यावर रोजच आनंद पाहायला मिळतो. आरोग्यही प्रफुल्लित राहत असल्याचं प्रशिक्षक हिरामण ठाकूर यांनी सांगितलंय. तर यावेळी संस्थापक गुरुनाथ मांजरेकर यांनी असेच ही पुढे सर्वांना हास्य क्लबच्या माध्यमातून एकत्र आणून हास्य मिळवण्यासाठी कार्य करणार असल्याचं सांगितले. यावेळी श्री भगवती प्रसाद हास्य योगचे अध्यक्ष गुरुनाथ मांजरेकर, प्राणायाम आणि हास्य योग प्रशिक्षक हिरामण ठाकूर, व्यायाम प्रशिक्षक अशोक देसाई आणि सहशिक्षक वाशीकर आणि प्रकाश पाटील, हास्य क्लबचे सदस्य सौ व श्री सुभेदार रवी फडके, दत्तात्रय रेणोशे, राज पुरोहित, अरुणा जावसेन, मोरे गुप्ता, बहुलेकर, कांता कोलते, खातू मॅडम, सौ फडके आणि अनिता पाटील आणि इतर सर्व सभासद यावेळी उपस्थित होते.
तर आता आपल्याला मित्रपरिवार वाढवणं किंवा नाहीच राहिले शिल्लक. तर एक माझा स्वार्थ आहे की तुमच्या ह्या रोपट्याला मी आता 2 वर्ष येत नाही, पण तुमच्या कधी विचारपूस करतो, तर माझा त्याच्यामध्ये स्वार्थ आहे का तुम्ही कधी जर मला वाटलं तर आपण एखादा कार्यक्रम केला तर निदान हक्काची मंडळी एवढी येतील आणि तुम्हाला पण हा तर आनंद आहे. बघा तुम्ही, मला मित्रमैत्रिणी आता मिळत नाही, तेवढ्याच तुम्ही भाग्यवान आहात. आज इथे बसलेल्या एवढ्या मैत्रिणी आहेत, जीवापाड एकमेकांवर प्रेम करणारे आहे, इतकी मंडळी आहेत तर जीवापाड प्रेम करणारे आहेत. उद्या आजारी माणूस झाला ना आणि कुठला जात नाही, सामना चौकशी केला, बरं आहे ना, काढला काय बाहेर, चला बरं आहे ना, हां ठीक आहे, काय आपण तर सांगायचं काय, ह्या गोष्टीसाठी आपल्याला एकत्र राहणं फार महत्त्वाचं आहे. दरवेळेला आणखी एक मी खुलासा करतो की तुम्ही मला ते काय गुरुबिरू म्हणून मान देता, तुमच्या सगळ्या सहकार्यांना मान देता, तर म्हटलं तर एखादा माणूस आध्यात्मिक असतो तर व्हॉट्सअपवर मला मेसेज येतो, साईनाथ कृपा काय स्वामींचे
भगवती प्रसाद हास्य क्लबचे सदस्य यांना प्रथम गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा आणि माननीय आपले अध्यक्ष आणि संस्थाचालक श्री अप्पा मांजरेकर हे आपले गुरु न म्हणता मी म्हणते महागुरु म्हणते. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त आपल्या सगळ्यांच्या वतीने, भगवती प्रसाद हास्य क्लबच्या सगळ्या सदस्यांच्या वतीने अप्पांना मी गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय.
एक निमित्त आपल्याला मिळालेलं आहे गुरुपौर्णिमा साजरी करायला इथे. आप्पाने 12-13 वर्षापूर्वी हास्य क्लबची स्थापना केली आणि सुरुवात केली. त्याची अखंड सुरुवात आजपर्यंत चालू आहे. त्यामध्ये आपले बरेचशा सभासदांचा योगदान आहे चालू ठेवण्याच्या मागे. इतर महाराष्ट्रामध्ये बरेचसे हास्य क्लब आहेत, पण अजून 13 वर्ष वगैरे पूर्ण झाली त्यांना असा एकही हास्य क्लब नाही. आपला मला अभिमान वाटतो सांगायला की आपला भगवती प्रसाद हास्य क्लब 13 वर्ष अखंड चालू आहे. भले संख्या कमी झाली असेल, रोडावली असेल, त्याला एक कारण मी म्हणू शकतो की आपल्याकडे व्यवस्थित व्यासपीठ नाही मिळालं. आप्पाच्या प्रयत्नांनी ते आता थोडंसं आहे, ते चालू आहे, पण आपल्याला थोडं व्यासपीठ व्यवस्थित पाहिजे होतं तिथे, किंवा जागा व्यवस्थित मिळालेली नाही. पेणमध्ये तशी नाही आहे की आपला तिन्ही ऋतूमध्ये उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आपल्याला प्रत्येक वेळा तिथे करायला व्यवस्थित जमत नाही आहे. उन्हाळा, पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळ्यात आपण ठीक आहे, ग्राउंड वगैरे असतो तिथे, पण पावसाळ्यात खूप अडचण होते ना. बरीचशी मंडळी आपली 40च्या पुढे, 50च्या पुढे अशी आपली सभासद आहेत, हास्य क्लबला येतात, पण त्यांना येताना तिथे 60च्या पुढेच आहेत ना, येताना त्यांना खूप तिथे अडचण होते.
60च्या पुढे, 60च्या पुढे गेले सगळे.
म्हणजे आपल्याला पण समजू शकतो की अडचण म्हणजे तिथे आता सुद्धा तिथे किती काम चालू आहे आणि खूप याच्यातून म्हणजे आपले सभासद आहेत, बरेचसे सभासदांनी तिथे जायला पायवाट वगैरे केलेलं आहे. नाही तर घसरगुंडी वगैरे, मग आता ह्या वयात एखाद्याचा पाय वगैरे घसरला तर उगाचच नाव आणि हे बरं नाही ना, आणि नंतर रिकवर होणं कठीण आहे. तर आपल्याला तसं व्यासपीठ मिळायला पाहिजे होतं, तर आणखी जोमाने आपण चालू केलं असतं. आप्पांची खूप मोठी तळमळ आहे, हास्य क्लब नेहमी चालू राहावा. मी मागच्या वेळेला पण सांगितलेलं त्यांच्या वाढदिवसानिमित्त की त्यांची तळमळ अशी असते, उठल्यानंतर ते पहिला बघतात की आपला हास्य क्लब चालू आहे की नाही, लोक आलीत की नाही. नाही म्हटलं तरी त्यांना यायला नाही जमलं तरी तिथून फेरी मारत असतात आप्पा. आप्पा बरोबर आहे ना, तिथून येऊन ते बघणार, अरे चालू आहे ना, देसाई आहेत ना, किंवा हे आलेले वाशीकर आलेले आहेत ना, बघत असतात नेहमी.
रवी फडके बघत असतो मी. रवी फडके आहे
एवढी तळमळ करणारा माणूस कोण भेटणार नाही.
आप्पा सीसीटीव्ही लावलेला आहे, सीसीटीव्ही आपला.
<laughs> म्हणून आपण त्यांना महागुरूचा दर्जा दिलेला आहे. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त त्यांना शुभेच्छा देतोय. गुरु म्हणजे हा अखंड ज्ञानाचा सागर आहे, ज्ञान वाहतोय. म्हणजे आपल्याकडे ज्ञान, गुरुला ज्ञान मिळाल्यानंतर तो मर्यादित ठेवत नाही, तो आपल्या शिष्याला वाटून टाकतो. जसे आप्पा की बघा, एखादी गोष्ट त्यांनी आत्मसात करतात, वाचन करतात, कायम त्याचा अभ्यास करतात ना, अभ्यास केल्यानंतर आपल्याला आवर्जून त्या दिवशी येऊन आपल्याला आवर्जून सांगतात, हे मी काल वाचलंय की हे माझ्या स्मरणात आलेलं आहे, हे तुम्हाला मी सांगतो, तुम्ही असं करा, तुमचं ह्याच्याने आरोग्य चांगलं होईल. अशी बऱ्याचशा आपल्याला गोष्टी त्यांनी शिकवलेल्या आहेत. म्हणून त्यांना सततशा प्रणाम आप्पांना, आणि त्यांच्यासाठी आपण एक गुरुपौर्णिमेच्या गुरु ब्रह्मा ही प्रार्थना म्हणूया. आणि माझं थोडंसं भाषण संपून नंतर पुढचा कार्यक्रम आपले.